विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर महात्मा फुलेवाडा येथे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी गुरुवारपासून आत्मकलेश उपोषण सुरू केले आहे बाबा आढाव यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस असून विविध राजकीय नेत्यांनी ते त्यांची भेट घेतली आज दुपारच्या सुमारास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेत विधानसभा वा निवडणुकीत वारेमात पैशांचा वापर केल्याचा आरोप केला यावरून आता अजित पवार यांनी भाष्य केले असून जर निवडणुकीत वारेमा पैशांचा वापर झाल्याचं म्हटलं जात असेल तर त्या संदर्भात व्हिडिओ आणि बाकीच्या गोष्टी आहेत जर कुठे झालं तर त्यासाठी यंत्रणा आहेत बाकीच्या राज्यांमध्ये ज्याप्रमाणे बुथ कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी कुठे महाराष्ट्रात पाहायला मिळाले नाही यावेळी बाबा आढाव यांच्या आत्मकलश आंदोलनाला अजित पवार यांनी भेट दिली आणि बाबा आढाव यांच्याशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली तसेच मुद्द्यावरूनही अजित पवार यांनी भाष्य केले यावेळी शरद पवारांनी केलेले आरोप अजित पवारांनी फेटाळून लावले निवडणूक मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या एकवीस जागा आल्या आमच्या सतरा जागा आल्या आम्ही मान्य केलं तो निवडणुकी जनतेचा आहे त्याच्यामध्ये ईव्हीएमच्या बद्दल कोणी बोललं नाही आम्ही पण बोललो नाही आता माझं बारामतीतलं सुधारण तो मला देतो बारामतीमध्ये मागच्या वेळेस मी जो उमेदवार उभा केलेला होता त्या अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभूत झाला आणि नंतर लगेचच पाच महिन्यांनी निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये मीच त्या अठ्ठेचाळीस हजाराची भर भरून काढून एक लाख काहीतरी वर काही हजारांनी निवडून आलो जनतेचा कौल आहे जनता म्हणतोच होती की लोकसभेला काही आला आता ती जनता आहे जनतेला कोण धरणार आहे त्याच्यामध्ये जनतेने पुन्हाच ऐकलं नाही माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो की जी मानस केली तिथे सगळी प्लस केली आणि त्यांनी सांगितलं यावेळेस आम्हाला तुम्हाला द्यायचं आम्हाला विधानसभेमध्ये तुम्ही पाहिजे आता जनतेचा कौल बदलला त्याला आम्ही काय करणार दुसरी गोष्ट मला आठवत उल्हासदा तुम्ही इथं एकोणीसशे नव्याण्णवला लोकसभेला लोकांनी मतदान केलं वाजपेयी साहेबांना आणि विधानसभेला सा केलं विलासराव देशमुख आघाडीला त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले विलासकरांची फाउंडेशन राष्ट्रवादी एकत्र आलं आणि सरकार स्थापन केलं आदरणीय बाबा त्यावेळेस बारामतीमध्ये एक मतदार आतमध्ये जात होता एकीकडून एक लोकसभेला पवारसाहेबांना मतदान करत होता विधानसभेला मला मतदान करत होता तरी पवारसाहेबांना बारामती विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी हजाराचं लेढ मिळालं आणि मला पन्नास हजाराचं लेढ मिळालं मी असं म्हणलो नाही पस्तीस हजार मला का कमी पडली लोकांचा कौल आहे काहींना जिकडं इकडं विधानसभेला जिथलं नको नव्हतं मग द्यायचं हा जनतेचा कौल आपण मान्यच केला पाहिजे ना, ना। आणि मी आजपर्यंत तुमच्याबरोबर अनेकदा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी आपण अनेकदा अनेकदा चर्चा मार्ग का मार्ग काढले कधी नाही नेहमी आम्ही तु ने ने। तुम्हाला आदराने वागणूक दिलेले आहे कारण तुम्ही आदरणीयच व्यक्ती आहात त्याबद्दल आम्हाला रास्त त्याबद्दल अभिमान आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जणांचा पराभूत उमेदवार मला सा ते सांगतात की आमचा परवा झाला पण आमच्यामुळे झाला मिळत दाखवा सिद्ध करून कुठले बुद्ध दाखवा काही आता नाना पटोले परवा काय म्हणाले संध्याकाळी मतदान कसं वाटलं अहो नाना पटोले साहेब साडेचारच्या पुढं पाचच्या पुढं लोक जिथे रांगेत आले ते आतमध्ये घेतल्यानंतर सकाळी माझ्या इथं सकाळी सात ते नऊ मतदान झालं तर पाच टक्के आणि संध्याकाळी पाच ते दिवस म्हणजे मतदान सभेपर्यंत पंधरा टक्के वाढली त्याला आमचा काय दोष आहे मतदारांनी कधी लाईकी द्यायचं आणि कधी मतदान करायचं आम्ही विनंती करत होतो मी पण सगळ्या बुथवर तिथं फिरत होतो की ओबा चला मतदानाला थांबा जेवण करतोय थांबा गाठा कमी हो द्या थांबा दुपारीच्या वेळेला येतो आता तो, तो मतदार आज तर सांगेल तेव्हाच आम्ही सा। देखील काही बन बनजफरी करू शकत नव्हतो आता आपण म्हणताय की पैशाचा वारेमाकून राहिला त्याच्या संदर्भामध्ये अलीकड व्हिडिओ आहेत अधिकट बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत जर कुठं झाला तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही भूत वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही महाराष्ट्राने जनतेने कौल दिला हे झालं असं तुम्ही म्हटला तुम्ही प्रलोभन दाखवलं जेव्हा का लोकसभेला दारूण पराभव झाल्यानंतर मीच फायनास दिसत होतो मीच माझ्या फायनलच्या लोकांना घेऊन बसलो आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचंय गरिबांना द्यायचा आहे जात पात धर्म भेदभाव करायचा नाही आणि मी बसलो माझं साडेसहा लाख कोटीचं बजेट होतं माझं म्हणजे आपल्या सरकारचं आणि त्याच्यातनं मी म्हणलं पंच्याहत्तर हजार कोटी रुपये बाजूला काढा पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे पंधरा हजार कोटी रुपये त्या तीन पाच साडेसात वीज वीजमाफीला द्यायचे आणि बाकीचे तीन गॅस सिलेंडर वगैरे असेल संपूर्ण सेव्हन्टी फाय थाउजंड करोड रुपये काढला तेवढं आपल्याला लागेल मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा बचत केली तर वाचतात ह्याच्या आपण करू मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय मी काय कसा कोणाची आयड करणार नाही आणि ते निर्णय घेतले तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले ते आमच्या घरचे पैसे नव्हते त्याच्या पैसे जनताचा कारभार करताना कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार अंकोले साहेबांनी त्यावेळेस साठ रुपये सुरुवात केली आज आम्ही आता ते रुपये करून घेतले निराधार लोकांना पैसे चालूच आहेत तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे कुठं बंद केले आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्याही योजना जास्त पॉप्युलर आम्हाला सिंग चव्हाण यांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले तेरा पंधरा तेरा सतरा वर्ष तिथे मुख्यमंत्री राहिलेले आता ते कृषी मंत्री झालेले त्यांनी योजना दिली त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही त्यांनी तर फुकट काय के एस पी दिली तिथली ट्रान्सपोर्ट ते फुकट दिलं बरंच काही काय केलं आता त्यांच्यावर ताण आले म्हणतात आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिट पर्यंत बीज मोफत पर, इतक्या लिटर पर्यंत पाणी फोकट वगैरे वगैरे तो त्यांचा अधिकार लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं आणि आम्ही तरी पंधराशे रुपये दिले यांचा जाहीरनामा आला यांच्या जाहीरनामा तीन हजार रुपये केले त्यांच्यामध्ये तीन हजार रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी तीन हजार ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता चार हजार रुपये महिना देणार आहे अजून कुणाला तरी सांगितलं हा तीन लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे माग आम्ही दोन लाखापर्यंत गेलेली होती तीन लाखापर्यंत तीन लाख कोटीला गेला होता तीन लाख कोटी ते देऊच शकत नव्हते मलाही माहित होतं मी तर आवाहन केलेलं होतं चला एका स्टेजवर या तुम्ही तीन लाखांना कसे पैसे उभे करणार ते दाखवा आम्ही पासष्ट हजार पंच्याहत्तर हजार कसे उभे करतो दाखवणार या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता बाबा आम तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत आदरणीय व्यक्ती आहेत वरीलधारी व्यक्ती आहेत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता तो तुमचा अधिकार एक व लोकशाही दिलेला आहे संविधान दिलेल्या घटने दिलेल्या पण ह्या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये आपल्या मनमोहन सिंग यांचंही सरकार असताना कितीतरी दिवस लोकसभा बंद पडलेली होती नुसतं जायचं तिथं सह्या सा करायचे आणि लागोपाठ किती तुम्ही रेकॉर्ड काढा अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्यात जरूर आता ह्या चर्चा झाली पाहिजे तुम्ही ते अडाणीचा मुद्दा काढला चर्चा तर करायला कुणाची ना नाही काही काही ठिकाणी आपल्याला मार्ग निघत नाही त्यावेळेस आपण कोर्टामध्ये जातो पण कोर्टात जात असताना सुप्रीम कोर्टाने लगेच आज सांगितलं ईव्हीएमच्या बद्दल तुमच्या बाजूनी निकाल लागला की तुम्ही म्हणता ईव्हीएम चांगलं तुम्ही पराभूत झाला की तुम्ही ईव्हीएमला दोष देता आणि तसंच झालं हेच लोकसभेला मात्र ईव्हीएम चांगलं होतं महाराष्ट्रात का तर एकतीस जागा आल्या आणि आमचा दारूर पराभूत झाला आणि इथं मात्र लगेच इव्हीएमच्या बद्दल मुद्दे काढायला लागले म्हणजे पॉलिटिकल लोक हे सगळं आहेत म्हणजे आमच्याकडे पण प्रत्येक गोष्टीला उत्तर त्या बाबतीमध्ये आहे पण आपण जे म्हणताय मी दिल्लीला गेल्यानंतर जरूर पार्लमेंटच्या हे असतात सेक सेक्रेटरी नाही मिनिस्टर असतात संसदीय कामकाज मंत्री त्यांना आम्ही सांगू की बाबा तो विषय चर्चेला घ्या चर्चेतनं खरं काय असेल ते पुढे त्या ठिकाणी येईल आणि बऱ्याचदा या संदर्भात सुप्रीम कोर्ट पण निकाल देत हेही आपण वेळोवेळी त्या बाबतीमध्ये बघितलेलं पण आता जे आता इथं माझ्याबरोबर सुनील आलाय सुनील तीन हजार मग त्यांनी पटला मग त्यांनी म्हणायचं का तिथे ईव्हीएमनी काहीतरी दोष दिला त्याच्यामध्ये कुणाला पैसे भरून पुन्हा रिकाऊंटिंग करता येतं त्याच्यामध्ये बघता येतं पण तो टोटल मारल्यानंतर सगळ्या आकडे तिथं येतात आता लोकांनी लाडली बहिलांनी आम्ही फिरत होतो ते म्हणत होते की चांगली योजना आहे पहिल्यांदाची योजना आली ना आणि गरिबांनाच देण्याचा प्रयत्न केला जी गोळा करते जी झाडू पसरणं करते जी कचरा गोळा करते जी स्वयंपाक वेगवेगळ्या घरी जाऊन स्वयंपाक करते दुणं बांधलीत होती असल्याच खुरपणीला जातील असल्याच महिलांना दिले ना त्या बिचाऱ्यांना तर तिथं एक समाधान व्यक्त करतात आणि त्यांनाही त्याच्यातनं थोडी फुलाची पाकळी त्याच्यातनं फार काही त्यांचं आहे अशातला काही भाग नाही आणि ज्यांनी पण इतरांनी पण केलेल्या योजना बघा ना त्यांनी पण वेगवेगळ्या प्रकारच्या लाभ दाखवण्याचाच प्रयत्न केला आणि अशाच पद्धतीनं त्यांचा जाहीरनामा तुम्ही बघा आम्ही दिलेला जाहीरनामा बघा अशा प्रायदा आहेत मला वाटतं की या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी सांगितलेले ईव्हीएमच्या संदर्भामध्ये पुण्याचा तक्रार करत बसू नये तरी देखील कुणी सिद्ध करून दाखवलं मी पण पूर्वी आघाडीमध्ये काम केलं आम्हाला पण आघाडीमध्ये सांगायचे की दादा असं केलं की असं होतं तसं केलं की तसं होतं मी दाखवलं ईव्हीएम मशीन ठेवून दाखव म्हणलं मला ठेवून कुठं काही दाखवलं नाही काही नाही सांगताना सगळे सांगतात ईव्हीएम मध्ये असं होतं ईव्हीएम मध्ये तसा घोटाळा होतो असा गोठ पण अजूनपर्यंत ऑन मशीन थोडी सिद्ध करून दाखवलं नाही इथंच असणाऱ्यांनी पण सिद्ध करून दाखवलं तर आम्ही पण त्यांना त्या निवडणूक आयोगाच्या पर्यंत नेण्याचं किंवा महाराष्ट्राचे निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत राज्याचे त्यांच्यापर्यंत नेऊन बाबा हे तपासा कारण वेळोवेळी ते संपूर्ण मागे पण एकदा दोन हजार चौदाला थम्पिंग मेजॉरिटी मोदी साहेबांना मिळाली तेव्हाही आम्हाला सांगितलं घोटाळा झाला मध्ये घोटाळा झाला कुठलंही बटन दाबलं की कमळाला जाते कुठलंही बटन दाबलं की कुमायला जाते परंतु तिथं लोकांनी कौलच दिलेलं लो होतं मोदी साहेबांना आणि त्याच्यानंतर एकोणीसला ते पुन्हा दिला कौल आणि चोवीसला इथं तर त्यांना इथंही कमी मतं मिळाली यु, यु युपीमध्ये पण कमी मतं मिळाली अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे